नमस्कार मित्रांनो, ठरलं तर या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. महिपतच्या घरी दारू पिण्यासाठी गेलेली प्रिया आणि इकडे पूर्णाजींसाठी साजूक तुपाचा शिरा करून sayli जबरदस्त धमाका करणार आहे. पण सायलीच्या हातातून हिसकावून प्रिया तो शिरा पूर्णाजींना देऊन सांगते की मिस केला होता म्हणून. मात्र यामुळे खोटं बोलण्यात प्रिया अडकणार आहे. हे नेमकं कसं होणार ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. दरम्यान दामिनी देशमुखने केस घेतलेली असते. ही केस आपणच जिंकणार आहोत या आनंदात महिपत आणि नागराज आधीच सेलिब्रेशन करत असतात. त्यांच्यात प्रिया देखील येऊन सामील होते. दुसरीकडे कल्पना पूर्णाजींना म्हणते, हे बघा पूर्णाजी, तन्वी या घरामध्ये आल्यापासून आपण सर्वजण किती खुश आहोत. घराला खरं घरपण आलं आहे. पूर्णाजी म्हणतात, अगं सर्वात महत्त्वाचं म्हणजे अश्विन खुश आहे. कल्पना म्हणते, हो, तो तर खूप खुश आहे आणि त्याला अगदी योग्य जोडीदार मिळालाय. तन्वी त्याला आयुष्यभर सुखात ठेवेल. sayli हे बोलणं ऐकते आणि तिला खूप वाईट वाटतं. ती स्वतःशीच म्हणते, प्रिया ही कधीच कुणाची योग्य जोडीदार होऊ शकत नाही. sayli कल्पनाला विचारते, आई आज कुठली भाजी करू? पण कल्पना रागाने म्हणते, तुला हवी ती भाजी कर, मला विचारू नकोस, कामाच्या निमित्ताने माझ्याशी बोलायचं नाही. सायलीचा अपमान करत ती रागाने निघून जाते. sayli गुपचूप पूर्णाजींकडे जाते. तिला काही करून पूर्णाजींना आणि कल्पनाला खुश करायचं असतं. ती पूर्णाजींना विचारते, मी तुमच्यासाठी मेथीचे पराठे करू का? पूर्णाजी म्हणतात, आज मी काही खाणार नाही, कारण माझ्या लाडक्या सुनेसाठी साजूक तुपातील मस्त शिरा बनवणार आहे. सायलीला हे ऐकून आश्चर्याचा धक्का बसतो. शिरा, तोसुद्धा साजूक तुपातला, हे कसं शक्य आहे? तिला काहीतरी गडबड असल्याचं वाटतं. दुसरीकडे प्रिया नागराज आणि महिपतला म्हणते, माझं पार्टीमध्ये घेऊन चला, मला आज खूप दारू प्यायची आहे. महिपत म्हणतो, तुला कोणी आमंत्रण दिलं होतं का? प्रिया उत्तर देते, मला आमंत्रणाची गरज नाही, मी या घरचीच आहे. महिपत म्हणतो, तुला मधुकर पाटलांच्या घरची होता आलं नाही, किल्लेदारांच्या घरची सुद्धा होता आलं नाही, मग आमच्या घरची तू काय होणार? प्रिया शांत होते. महिपत नागराजला म्हणतो, अरे जाऊन दे हिला, तिच्यावर उपकार कर आणि तिलाही एक ग्लास भरून दे. त्याचवेळी sayli किचनमध्ये येते. तिला कुठेही शिरा तयार होत असल्याचं दिसत नाही. आश्चर्यचकित होऊन ती विमलला विचारते, विमलताई, अहो प्रिया तर पूर्णाजींसाठी शिरा बनवणार होती, पण इथे तर काहीच तयारी दिसत नाही. विमल हसून म्हणते, सायलीताई, अहो साधे बदामसुद्धा ताईंनी डब्यामधून काढले नाहीत आणि मगाशीच त्या कुठेतरी बाहेर निघून गेल्या आहेत. शिरा त्या काय बनवणार आहेत आणि इतका वेळ झाला तरीही त्या आलेल्या नाहीत. तेव्हा sayli म्हणते, पूर्णाजी अगदी मन लावून शिरा खाण्याची वाट बघत आहेत आणि त्यांना तर त्यांच्या लाडक्या सून म्हणजे प्रियाच्या हाताचा शिरा खायचा आहे, पण मला असं वाटत नाही की त्यांना लवकर शिरा खायला मिळेल. तेव्हा एक काम करते, मीच त्यांच्यासाठी शिरा बनवू का? तेव्हा विमलताई म्हणतात, हे बघा सायलीताई, अहो तुम्ही जर पूर्णाजींसाठी तुमच्या हाताने शिरा बनवला तर तो शिरा त्यांना चालेल का?
तुम्हाला तर हे सगळं माहिती आहे. त्यांना तर फक्त तन्वी ताईंच्याच हाताचा शिरा खायचा आहे. त्यानंतर जेवणाची वेळ होते. मात्र आता कल्पना तन्वी कुठे आहे हे शोधू लागते. ती विमलला विचारते, तन्वी कुठे गेली? विमलताई म्हणतात, अहो, तन्वी ताई तर केव्हाच बाहेर गेलेल्या आहेत. तेव्हा कल्पनाला थोडासा राग येतो आणि ती म्हणते, तन्वी तर पूर्णाजींसाठी शिरा बनवणार होती, मला वाटतं ती शिरा करून गेली असेल. विमलताई म्हणतात, अहो, शिराचा बेत आहे हे सुद्धा मला माहिती नव्हतं. तेव्हा अश्विन लगेच म्हणतो, हे बघा, तन्वीनं शिरा बनवण्याचं कबूल केलं आहे, म्हणजे ती नक्की वेळेवर घरी येईल आणि पूर्णाजींना वेळेवर शिरा भरून देईलच. हे ऐकून arjun म्हणतो, अरे अश्विन बाळा, तुझा तुझ्या बायकोवर खूप विश्वास आहे, पण तो विश्वास मात्र आंधळा आहे, हे तुला लवकरच कळेल. दुसरीकडे महिपत आणि नागराजसोबत प्रिया खूप दारू पिते आणि डान्स करत असते. अखेर प्रियाला समजते की आता खूप उशीर झालेला आहे. ती म्हणते, आता थांबा, मला सुभेदारांच्या घरी जाऊन आदर्श सून होण्याचं नाटक करायचं आहे. जाता जाता ती म्हणते, मी जाते, पण मला इथले अपडेट्स देत रहा, कारण सुभेदारांकडे काय होतं आणि काय नाही ते मला काही कळत नाही. इकडे काय घडतंय ते सतत सांगत रहा. आणि हे बघा, पूर्णाजी तर माझ्याशिवाय शिरा खाणार नाहीत, त्यांचा माझ्यावर खूप विश्वास आहे, त्यामुळे मला पूर्णाजींसाठी शिरा बनवायलाच लागेल. त्यानंतर पूर्णाजी म्हणतात, हे बघा, मी तन्वी आल्याशिवाय जेवणार नाही. माझी तन्वी कधीच बेजबाबदारपणा करत नाही, ती माझी पूर्ण जबाबदारी आहे आणि ती पाळेल. मला शिरा बनवून देईल असा माझा पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून कल्पनाला खूप टेन्शन येते. ती म्हणते, तन्वीला एक फोन कर अश्विन. तेव्हा अश्विन म्हणतो, आई, तन्वी तयारी करून गेली आहे आणि ती आता 15 मिनिटात घरी येईल. परंतु आता कल्पना लगेच प्रियाला फोन करते, परंतु प्रिया ही दारूच्या नशेत असते. दारूच्या नशेमुळे ती काही फोन घेत नाही. तेव्हा आता अश्विन सुद्धा प्रियाला फोन करून करून कंटाळतो आणि तो पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी, तू आधी जेवण करून घे आणि शिरा उद्या खा. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, जे ठरलं आहे ते ठरलं. तन्वीने जो मला शब्द दिलेला आहे त्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. तन्वी नक्की लवकरच घरी येईल आणि माझी शिरा खाण्याची इच्छा ती पूर्ण करेल. तेव्हा sayli ला खूप वाईट वाटतं. तिच्यातील जी काही अपूर्ण देवी आहे ती आता जागी होते. ती म्हणते, आज काही झालं तरी पूर्णाजींची इच्छा मी पूर्ण करणारच. त्यांना साजूक तुपातील शिरा मी लगेच करून आणते. असं म्हणत ती लगेच किचनमध्ये जाते आणि पूर्णाजींसाठी खूप गोड मस्त असा शिरा बनवते. कारण आपली sayli तर स्वयंपाकामध्ये इतकी हुशार असते आणि तन्वीला तर शिरा काय, साधा चहा सुद्धा बनवता येत नाही. तेव्हा ती पूर्णाजीसाठी एकदम छान असा साजूक तुपातील गोड मस्त शिरा तयार करते. इकडे तोपर्यंत प्रिया पळत पळत येतच असते, पण प्रियाच्या तोंडाला मात्र दारूचा वास येत असतो. ती विचार करते, आता मी हे कसं नाटक करू आणि या म्हातारीला कसा शिरा खायला देऊ. या विचाराने प्रियाला खूप टेन्शन येतं आणि ती मनात म्हणते, काहीतरी करावं लागेल, वेळ मारून न्यावीच लागेल. अखेर sayli च्या हातून शिरा तयार होतो आणि ती शिरा घेऊन पूर्णाजींकडे जाते.
ती मनात विचार करते, शिरा खाऊन पूर्णाजी नक्कीच खुश होतील. तेवढ्यातच प्रिया तेथे येते आणि sayli ला म्हणते, अगं आलीस का तू? मध्ये मध्ये प्रियाच्या हाताला चटका बसतो. ती विचारते, यात काय आहे? तेव्हा sayli सहजपणे सांगते, मी पूर्णाजींसाठी साजूक तुपातील शिरा बनवला आहे. तू त्यांना वेड बनवून शिरा खायला देतेस असं सांगून निघून गेलीस. आणि पूर्णाजींचा हट्ट होता की जोपर्यंत तन्वीच्या हातचा शिरा मी खात नाही तोपर्यंत मी जेवणार नाही. यावर भामटी प्रियाच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि ती लगेच म्हणते, हे बघ sayli, पूर्णाजी तुझ्या हातचा शिरा कधीच खाणार नाहीत. त्यांना जर शिरा खायला घालायचा असेल तर तो मीच केलेला आहे असं मी त्यांना सांगते. माझ्या हाताने मी शिरा त्यांना खायला देईन आणि माझ्या हातानेच ते नक्की खातील. ते तुला थोडासाही मान देत नाहीत. हे ऐकल्यानंतर पूर्णाजी तो शिरा खाणार नाहीत हे समजून प्रिया sayli ला बाजूला करते. तेव्हा sayli चांगला विचार करते आणि म्हणते, ठीक आहे, हा शिरा तू घेऊन जा. त्यानिमित्ताने तरी पूर्णाजींच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ते शिरा खातील तरी. तेव्हा प्रिया एकदम खुश होते आणि संस्कारी होण्याचं नाटक करते. लगेच ती पूर्णाजींसमोर डायनिंग टेबलवर येते. प्रियाला पाहून कल्पना मोठ्याने म्हणते, अगं तन्वी, तू कुठे गेली होतीस? लवकर शिरा बनव, पूर्णाजी केव्हापासून तुझी वाट पाहत आहेत. तेव्हा तन्वी लगेच नाटक करते, अहो सासूबाई, हे बघा, मी शिरा सुद्धा लगेच बनवून घेऊन सुद्धा आले. मी एकदा एक शब्द दिला म्हणजे तो दिलाच. आणि हे बघा, आता मात्र पूर्णाजी हा शिरा खाणार. त्यांच्यासाठी आता मी काही पण करू शकते. संपूर्ण जग मी पूर्णाजीच्या पायाशी आणून सोडेल, कारण पूर्णाजी अगं खरंच माझ्यावर खूप जीव आहे. पूर्णाजीला मी शब्द दिला होता की त्यांना मी शिरा वेळेवर खायला देईल आणि तो शब्द मी पाळला. असं प्रिया मात्र आता खोटं पूर्णाजीचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा मात्र आता अश्विन मोठ्या तोऱ्यामध्ये arjun कडे बघत असतो आणि म्हणतो, बघितलंस का दादा, अरे माझ्या बायकोने एकदा सांगितलं आणि लगेच पूर्णाजीचा शब्द पूर्ण केला. आणि हे बघ, ती पूर्णाजीसाठी शिरासुद्धा घेऊन आली. पण तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात, अगं लवकरात लवकर मला शिरा वाढ, मला खूप घाई झालेली आहे. ती घाईने म्हणत असते, कधी असं झालंय की तुझ्या हातचा शिरा मी खाते? तेव्हा प्रिया शिरा वाढतच असते आणि म्हणते, हे बघा पूर्णाजी आणि अश्विन, कल्पना ताई, तुम्ही माझ्या हातचा शिरा खा. तेव्हा आता कल्पना म्हणते, अगं अश्विनलाही शिरा दे, कारण त्यालाही तुझ्या हातचा शिरा खाण्याची खूप इच्छा झालेली आहे. तेव्हा प्रिया arjun ला विचारते, तुला शिरा हवा आहे का? आणि परत त्याला टोमणा मारत म्हणते, मला नाही वाटत की तू माझ्या हातचा शिरा घेशील, कारण तुला तुझ्या बायकोच्याच हातचा शिरा चालतो. ती जे काही बनवते तेच तुला हवं असतं, नाहीतर तू एक वेळ उपाशी राहशील पण माझ्या हातचा शिरा खाणार नाहीस, असं ती arjun ला म्हणते. तेव्हा आता arjun मात्र चांगलाच तन्वीचा माज उतरवणार असतो. तेवढ्यात sayli आणि विमलताई तेथे येतात आणि प्रियाची जी काही मजा चाललेली असते ती पाहत असतात.
प्रिया मात्र अगदी तोऱ्यात, जसं तिने खूप मोठं युद्ध जिंकलं की काय अशा रुबाबात उभी असते. तेव्हा तिला वाटत असतं की पूर्णाजी आणि कल्पना शिरा खाऊन तिची स्तुती करतील. ती त्याच वाट पाहत उभी असते. तेव्हा मात्र पूर्णाजी शिऱ्याचा एक घास घेतात आणि सर्वांकडे आनंदाने बघतात. पण कुणालाच काही कळत नाही की पूर्णाजींना शिरा आवडला की नाही. तेव्हा प्रिया कल्पनाला म्हणते, आई तुम्ही पण खाऊन बघा ना. आता कल्पना शिरा खाते आणि पूर्णाजी इकडे एकटक बघत राहतात. प्रियाला काहीच कळत नाही. पूर्णाजीला खूप राग येतो आणि ती तन्वीला म्हणते, हे बघ, मला खरं सांग, हा शिरा नक्की कोणी बनवला? तेव्हा खोटारडी प्रिया म्हणते, पूर्णाजी अहो हा शिरा मीच बनवला. मोठ्या तोऱ्यात ती सांगते. तेव्हा आता कल्पना प्रियाला म्हणते, हे बघ, हा शिरा तू बनवलेला नाहीस, हा शिरा sayli ने बनवलेला आहे, कारण ह्या शिऱ्याची चव अगदी सायलीच्याच हाताची आहे. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी दोघांनी सांगतात की हा शिरा sayli ने बनवलेला आहे. हे ऐकून प्रियाची बोलतीच बंद होते. तिला काहीच सुचत नाही, काय बोलू काय करू हेच कळत नाही. तेव्हा अश्विन लगेच आपल्या बायकोची बाजू घेतो आणि म्हणतो, माझ्या बायकोनेच हा शिरा बनवलेला आहे. तेव्हा आता पूर्णाजी लगेच म्हणते, हे बघ अश्विन, तू बायकोची बाजू घेऊ नकोस, तुझ्या बायकोने आम्हाला फसवलं आहे. sayli ने जो शिरा बनवलेला आहे तो शिरा तिने बनवला असं सांगून आम्हाला खायला भाग पाडलं. तेव्हा अश्विन म्हणतो, अगं पूर्णाजी तू काय बोलतेस, मला काहीच कळत नाही. तेव्हा पूर्णाजी म्हणते, आता जो काही तुझा गैरसमज झाला आहे तो तूच मिटव, कारण एक घास शिऱ्याचा खाऊन बघ, म्हणजे तुला कळेल की हा शिरा नक्की कोणी बनवला आहे. तेव्हा आता अश्विन एक शिऱ्याचा घास खातो आणि तो पण आता गप्प बसतो. त्याला काहीच कळत नसतं, कारण ह्या शिऱ्याला मात्र सायलीच्या हाताचीच चव आहे हे त्याने ओळखलेलं असतं. आता सायलीच्या हाताच्या शिऱ्याची चव ओळखलेली असते आणि तो शांत बसतो. तेव्हा मात्र आता प्रिया अश्विन शांत बसल्यानंतर अश्विनला म्हणते, अहो तुम्ही तरी काही बोला ना. तेव्हा आता अश्विन म्हणतो, प्रिया ही बघ, शिरा हा sayli वहिनीच्या हाताचाच वाटतो आहे. तेव्हा हा सर्व प्रकार बघून arjun मात्र मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो आणि पूर्णाजीला म्हणतो, अगं पूर्णाजी, अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, ही प्रिया खोटारडी आहे. माझ्या बायकोने तुझ्यासाठी शिरा बनवलेला आहे आणि शिऱ्यामध्ये तुला माझ्या बायकोचं प्रेम नाही दिसत का? अगं पूर्णाजी, तू डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहेस आणि अजूनही तू प्रियाला ओळखत नाहीस, तर मग तिला घराच्या बाहेर हाकलून दे, ही एक मुलगी खोटारडी आहे. तेव्हा arjun असं बोलतो. तेव्हा मात्र तुमच्यासाठी खास शिरा हा sayli ताईंनी बनवलेला आहे. sayli वहिनींचं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि तुमच्यावर खूप माया आहे. तेव्हा मात्र आता पूर्णाजी बसकर पुरे कर, असं सायलीचं पुराण आता बंद कर असं बोलून ती विमलताईंना शांत राहायला सांगतात.
तेव्हा मात्र आता पूर्णाजी arjun ला म्हणत असते की हे शांत रहा, तू मध्ये बोलू नकोस. आणि आता पूर्णाजी मात्र तन्वीवर खूप भडकतात. तन्वीला म्हणतात, हे बघ, परत जर तू माझ्याशी असं खोटं बोललीस तर मात्र मी तुला घरातून हाकलून देईन. तू जर ही प्रतिमाची मुलगी असली तरी सुद्धा मला ते काही चालणार नाही, कारण या घरामध्ये फक्त खरं जे बोलतात त्यांनाच अगदी थारा आहे. तेव्हा आता अश्विन, तू तुझ्या बायकोला समजावून सांग, असं मात्र पूर्णाजी अश्विनलाही म्हणते. तिने आज मात्र माझ्या भावनांशी खेळायचा प्रयत्न केला आहे आणि ते मला नाही चालणार. आणि हे बघ, जरी मी म्हातारी असले तरी सुद्धा अशी घोडचूक मी पुन्हा खपवून घेणार नाही. तेव्हा आता प्रिया लगेच म्हणते, पूर्णाजी अहो मला माफ करा. पण पूर्णाजी काही ऐकून घ्यायला तयार नसते. तेव्हा आता प्रियाने दारू घेतलेली असते म्हणून ती जिन्यावरून जेव्हा दारू पिऊन जात असते तेव्हा खाली जिन्यावरून घसरते. तिला तोल जातो, ती खाली पडते आणि सर्वजण आता प्रियाकडे धावतच जातात. अश्विन हा प्रियाला विचारतो, अगं काय झालं, तू कशी पडलीस? त्याला आता प्रियाची खूप काळजी लागलेली असते. तेव्हा अश्विन जेव्हा प्रियाला जवळ घेतो तेव्हा मात्र प्रियाच्या तोंडाचा दारूचा वास येतो. तेव्हा आता अश्विन तिला विचारतो, प्रिया तू दारू पिली आहेस का? तुझ्या तोंडाचा किती वास येतोय? असं विचारल्यानंतर प्रियाला काही सुचत नाही, ती चक्करून पडते. तेव्हा मात्र आता पूर्णाजी आणि कल्पनालाही माहिती होतं की प्रिया दारू पिऊन आलेली आहे. तेव्हा आता arjun लगेच म्हणतो, बघितलंस का, येथूनच सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या. तुम्हाला तर ह्या मुलीला घरची सून करून घेण्याची खूप हौस लागली होती ना, त्यामुळे आता बघत राहा की नक्की काय होतं, तिचं खरं रूप ती तुम्हाला कसं दाखवते हे तुम्हाला लवकरच कळेल. तेव्हा आता प्रियाचं हे बोलणं पाहून आणि ही दारुडी प्रिया पाहून कल्पना आणि पूर्णाजी यांची बोलती बंद होते. sayli ही मोठ्या धक्क्यानेच आता प्रियाकडे बघत असते. मूर्ख प्रिया, आता तर दारू पिऊन आज चक्क घरी आली आणि ह्या प्रियामुळे माझ्या घराला इतकं ग्रहण लागलं. माझं सुखी आणि समृद्ध घर हे जे काही होतं या प्रियामुळे आज बर्बाद झालं, असं sayli ही मनात म्हणत असते. प्रियाच्या या कारस्थानामुळे थुपकी खूप व्याकुळ होते. तेव्हा आता अश्विन हा प्रियाला कसबस रूममध्ये घेऊन जात असतो. प्रिया, दारू पिऊन आलीस कशी, याचाच विचार त्याच्या डोक्यात सारखा चालू असतो. पिळलीस कशी याचा तिला सारखा विचार येत असतो. तेव्हा आता न जेवताच अश्विन सुद्धा तेथे झोपायला येतो. तेव्हा sayli कशीही असली तरी तिच्यामध्ये जीव आहे आणि ती आपल्यावर खरंच खूप मनापासून प्रेम करते आणि या घरावर सुद्धा, असा आता पूर्णाजीला साक्षात्कार होतो. आता पूर्णाजीचं जे काही डोकं आहे ते अगदी टाळ्यावर यायला सुरुवात होते. तेव्हा मित्रांनो, सत्यम शिवम सुंदरम हे लवकरच पूर्णाजी, कल्पना आणि या सर्व फॅमिलीला पाहायला मिळणार आहे.
sayli ही त्यांच्या गळ्यातील ताईत कशी होईल आणि sayli आपल्या चांगल्या गुणांच्या सहाय्याने पुन्हा एकदा कल्पना आणि पूर्णाजीचं मन कसं जिंकून घेणार आहे हे बघायला मिळेल. आणि प्रियाचं मात्र आता हे भांडण सर्वांसमोर कसं उघडं पडणार आहे, तेव्हा सायलीच्या हाताचा शिरा खाऊन पूर्णाजीने फक्त एकाच घासात हा शिरा सायलीनेच बनवलेला आहे हे ओळखलं आणि पूर्णाजीने शेवटी सायलीलाच मान दिला आहे. प्रियाला मात्र खूप काही सुनावलं आहे. शिऱ्यामुळे आज मात्र पूर्णाजीवर आता हे स्पष्ट झालं आहे की प्रिया दारू पिते, तिचे संस्कार कसे आहेत हे सुद्धा सर्वांसमोर आलं आहे. तेव्हा प्रियाचा एक एक डाव ओळखून पूर्णाजी आणि कल्पना प्रियाला या घरातून कसे बाहेर काढतात हे बघणं रंजक ठरेल. sayli हीच खरी त्यांची तन्वी आहे आणि सायलीमध्ये आता प्रतिमातेचे सर्व गुण अगदी भरलेले आहेत हे मात्र लवकरच या फॅमिलीला कळणार आहे. अश्विनला मात्र प्रियाशी लग्न करून कसा पश्चाताप होतो हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.